मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध नोंदवण्यासाठी आज छत्रपती Sambhajinagar मध्ये सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय असा हा मोर्चा काढला जातोय. या मोर्चामध्ये सरपंच संतोष देशमुख यांचं कुटुंब सुद्धा सहभागी झालंय. तसंच manoj jarange patil यांच्यासह विविध पक्षांचे नेते या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय. या आधी सुद्धा संतोष देशमुख यांच्या हत्येसंदर्भातला निषेध करण्यासाठी आणि आरोपींना लवकरात लवकर अटक करावी यासाठी मोर्चे काढण्यात आलेले होते. बीड, परभणी त्याचबरोबर पुण्यासह इतर ठिकाणी हे मोर्चे निघालेले होते आणि आज छत्रपती Sambhajinagar मध्ये पुन्हा एकदा न्यायासाठी एल्गार करण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांच्याकडून. नितेश, आता मोर्चाला सुरुवात झालेली आहे, कुठपर्यंत हा मोर्चा पोहोचलाय आणि कोणकोणते महत्त्वाचे राजकीय नेते यामध्ये सहभागी झाले?
नक्कीच आज छत्रपती Sambhajinagar मध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मोठा मोर्चा निघणार आहे. क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालय असा हा मोर्चा असेल आणि मी आता उभा आहे क्रांती चौकामध्ये. या ठिकाणी आपण बघू शकतो महिला मोठ्या प्रमाणामध्ये आलेल्या आहेत आणि या ठिकाणी हजारोंच्या संख्येने मराठा बांधव कुठलीही जात पात न पाहता या मस्साजोगचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध करणार आहे. याशिवाय परभणीमध्ये घडलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येप्रकरणी देखील या मोर्चाच्या अनुषंगाने निषेध केला जाणार आहे. क्रांती चौकामध्ये आता सर्वच बांधवांची गर्दी या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव आणि भगिनी या ठिकाणी हजर झालेले आहे. साधारणतः दुपारी 12 वाजता या मोर्चाला सुरुवात होईल आणि या मोर्चाच्या अनुषंगाने काय नेमक्या मागण्या असणार आहे या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काही महिला आहेत. मला सांगा ताई, काय मागणी असेल मोर्चाच्या अनुषंगाने?
आम्हाला न्याय पाहिजे. संतोष अण्णा देशमुख यांना आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झाली तर त्याच्यावर कठोर कठोर आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशी शिक्षा आणि मोक्का लागला पाहिजे.
अजून काय मागणी असेल?
आमची मागणी आहे की दोषी पोलीस अधिकाऱ्यांना धारेवर धरलं पाहिजे. दोषी पोलीस अधिकाऱ्यांना धारेवर धरलं पाहिजे. स्वर्गीय संतोष देशमुख दादा आणि सोमवंशी दादा यांना न्याय हा मिळाला पाहिजे. हा आमचा कुठल्याही पक्षाचा नाही आहे, ना जात ना पात असा आमचा हा मोर्चा आहे आणि आरोपींना शिक्षा ही मिळाली पाहिजे, कारण जनसामान्यांना न्याय हा मिळाला पाहिजे. कारण अशा पद्धतीने जर हत्या होत राहिली तर आम्हाला समाजामध्ये सुरक्षितता लाभणार नाही. आरोपींना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, ही आमची सर्वांची मागणी आहे.
एक आरोपी अजूनही मोकाट आहे, काय मागणी असेल सरकारकडे?
मागणी एवढीच आहे, सर्व पक्षांनी सर्व धर्मांनी सहभागी होऊन ह्या आक्रोश मोर्चाला सपोर्ट करावा. आणि हे जे समाजात घडतंय, हल्ली आता कॉलनी कॉलनीमध्ये किंवा एकमेकांच्या साधं पतंग उडवायला गेले तर मुलं म्हणतात नको नको, याला काही झालं तर आपल्याला उगीचच कुणी काय करेल. कारण एवढे ह्या अशा केसेस व्हायला लागलेल्या आहेत.
अगदी
आता सडनली उस्मानपुऱ्यातल्या पण जे केस झालेली आहे, म्हणजे आजकाल चाकू हल्ला, खून हल्ला, एकमेकांना भोसकणं हे इतकं इझी गोईंग झालेलं आहे. तर या अनुषंगाने मी सांगू इच्छिते की सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन आणि सरकारने योग्य न्याय द्यावा. म्हणजे योग्य म्हणजे फाशीची शिक्षा ही फाशीच झाली पाहिजे, बस.
अशा पद्धतीने आरोपींना जी आहे ती फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि एक आरोपी जो मोकाट आहे त्याला तातडीनं सरकारनं पकडावं, पोलिसांनी पकडावं अशा प्रकारची मागणी जी आहे ती या आंदोलकांची आहे. साधारणतः दुपारी 12 वाजता या आंदोलनाला, या मोर्चाला सुरुवात होईल आणि यामध्ये अंबादास दानवे, manoj jarange patil आणि त्यानंतर देशमुख यांचं कुटुंबीय देखील सहभागी होणार आहे.
अगदी
सुरेश धस हे सुद्धा या आंदोलनामध्ये, मोर्चामध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.